नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष तसेच आजारी वृद्ध व्यक्तींसाठी, लहान मुलांच्या उत्तम वाढीसाठी किंवा बाळंतिणींसाठी एक अतिशय उपयुक्त असा पदार्थ. ह्या मिक्स धान्यांपासून आपण एक प्रीमिक्स बनवणार आहेत. ह्या मिक्स धान्यापासून आपण एक प्रीमिक्स बनवणार आहोत. हे प्रीमिक्स एकदा बनवलं की महिना ते 1.5 महिना देखील सहज टिकते आणि तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे ही पेज आणि खीर यापासून बनवू शकतात. छान मीठ हळद घातलेली सॉल्टी पेज सुद्धा खूप मस्त लागते किंवा गूळ घातलेली खीर देखील मस्त लागते. हे दोन्ही पदार्थ देखील मी तुम्हाला बनवून दाखवणार आहेत. तर प्रीमिक्स प्रथम बनवून घेऊ. प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागते ते बघूया. प्रीमिक्स बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. अर्धी वाटी बाजरी, अर्धी वाटी नाचणी, पाव वाटी तांदूळ आणि पाव वाटी मूग डाळ. हे सर्व साहित्य एकतर जाड कापडाने तुम्ही पुसून घ्या किंवा ऊन असेल तर स्वच्छ धुवून आणि वाळवून घ्या. बाजरी नाचणी व्यवस्थित निवडून घ्या. सर्वप्रथम इथे कढईमध्ये ही अर्धी वाटी बाजरी घालूया. आता अगदी मंद गॅसवर आपण ही बाजरी भाजून घेऊया. छान खरपूस अशी ही बाजरी भाजायची आहे. या प्रीमिक्स पासून बनवलेली जी खीर किंवा पेज आहे ही सर्वांसाठीच अतिशय उपयुक्त आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये सकाळी नाश्त्याला तुम्ही बनवू शकता. 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही ही पेज देऊ शकता किंवा वृद्ध व्यक्तींसाठी किंवा आजारातून उठल्यानंतर अगदी कमजोरी वाटत असेल, थकवा वाटत असेल तरी देखील हे खाऊ शकता. बाळंतिणींसाठी तर ही पेज किंवा खीर खूप उपयुक्त असते. यांनी दूध वाढण्यास मदत होते. त्यामुळे स्तनदा मातांनी देखील ही खीर किंवा पेज आवर्जून बनवून खावी. तुम्ही बघू शकता ही बाजरी अगदी खमंग भाजून झाली. मंद गॅसवर छान खमंग ही मी भाजून घेतली आहे. आता मी ही काढून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी नाचणी, ही नाचणी सुद्धा आपल्याला मंद गॅसवर छान खमंग भाजून घ्यायची आहे. खूप पौष्टिक असते नाचणी. हे बघा, ही नाचणी देखील खमंग भाजून झाली, छान हलकी झाली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊया. आता पाव वाटी तांदूळ, हे तांदूळ मी ओलसर कापडाने पुसून घेतले आहे. आता मंद गॅसवर हे तांदूळ देखील आपल्याला छान तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजायचे आहे. तांदूळ आणि ही खीर आणि पेज छान मिळून येते. हे बघा, हे तांदूळ देखील छान खरपूस भाजून झाले, छान हलका तांबूस रंग याला आला आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये पाव वाटी मूग डाळ, ही मूग डाळ देखील आपल्याला व्यवस्थित खमंग भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ देखील छान तांबूस रंगावर भाजून झाली, छान अगदी लालसर झाली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये पाव वाटी सुकं खोबरं, हे सुकं खोबरं देखील आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अगदी लालसर नाही, हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हलक्या तांबूस रंगावर भाजून झालं. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहे. हे तीळ देखील व्यवस्थित भाजून घ्या. ही तीळ देखील तांबूस रंगावर भाजून झाली आहे, छान खरपूस झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. त्यानंतर 2 टेबलस्पून अहळीव किंवा अळीव किंवा हळीव, विविध नावांनी हे अळीव ओळखलं जातं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये अळीव खाणं खूप लाभदायक असतं. मंद गॅसवर आपल्याला हे अळीव देखील व्यवस्थित भाजायचं आहे. एक मस्त ॲरोमा याला असतो. हे बघा, हे अळीव मस्त भाजून झाले, छान तडतडायला लागले आहे. आता आपण हे काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये 2 टेबलस्पून खसखस घालणार आहे. हे सर्व साहित्य भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा, कारण खूप बारीक अशा ह्या जिन्नस आहेत. मोठ्या गॅसवर भाजल्यात तर लगेच जळतात. मंद गॅसवर ही खसखस देखील थोडी भाजून घेऊ. खसखस मस्त भाजून झाली. आता आपण ही देखील काढून घेऊया. यामध्ये 2 टेबलस्पून काजू आणि बदामचे तुकडे घालणार आहे. अगदी याचं मॉइश्चर कमी होईल एवढंच आपल्याला हे थोडं परतवायचं आहे. काजू बदाम खूप भाजून घ्यायची आवश्यकता नाही, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. झालंय हे, आता आपण काढून घेऊ. आता कढईमध्ये आपल्याला हा 1 इंच सुंठीचा तुकडा, थोडासा जायफळाचा तुकडा आणि अर्धा टीस्पून काळी मिरी ही थोडी गरम करून घ्यायची आहे. खूप भाजायची गरज नाही, फक्त याचं मॉइश्चर निघून जाईल एवढीच आपल्याला ही कढईमध्ये गरम करायची आहे, म्हणजे व्यवस्थित बारीक होतील. ह्या सुंठीच्या तुकड्याचे आणखी त्यांनी थोडे बारीक तुकडे आपण करून घेऊ भाजल्यानंतर. झालंय हे, आता आपण काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं बाजरी, नाचणी, तांदूळ आणि मूग डाळ आपण बारीक करून घेऊया.
म्हणजे धान्य जे आहे ते आपल्याला एक सोबत बारीक करायचे आहे. ह्याचं किंचित जाडसर पीठ ठेवायचं आहे, अगदी रवाळ नाही, थोडंसं हाताला चरचरीत लागेल असं पीठ आपल्याला याचं करून घ्यायचं आहे. हे बघा, छान चरचरीत असं हे मी पीठ केलं आहे, अगदी कणकण असं पीठ नाही. पोळीच्या पिठापेक्षा किंचित जाडसर पीठ ठेवा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले मिरी, जायफळ आणि सुंठ घालणार आहे. सुंठेचे मी आळकीत त्यांनी तुकडे करून घेतले म्हणजे पटकन बारीक होईल. आणि आता ह्या सर्व तेलबिया म्हणजे तीळ, अळीव, खसखस, ड्रायफ्रुट्स आणि सुका खोबरं हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि किंचित जाडसर असं हे देखील फिरवून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीक करू नका, याला लगेच तेल सुटतं. किंचित जाडसर असंच फिरवा. हे बघा, हे खोबरं, तीळ, खसखस देखील मी व्यवस्थित बारीक करून घेतली. आता या धान्याच्या पिठासोबतच हे देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर अळीव आणि ड्रायफ्रुट्स तुम्ही अख्खे देखील ठेवू शकता, पण मी हे सर्वच यामध्ये बारीक करून घेते. म्हणजे वृद्ध व्यक्ती असेल किंवा बाळ असेल तर त्याला चावायचा प्रश्न उद्भवत नाही, सहज अगदी हे खाता येतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ हाताने, असं या प्रकारे मिक्स करा. हे बघा, हे प्रीमिक्स आपलं तयार आहे. तुम्ही बघू शकता छान भुसभुशीत असं झालं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवा. 1 ते 1.25 महिना देखील सहज टिकतं. त्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये ते बनवू नका, कारण की आपण यामध्ये तीळ आणि खोबरं, खसखस असं तेल बिया घातले आहे. ह्या तेल बियांमुळे याला एक तेलकट वास लागण्याची भीती असते, त्यामुळे कमी प्रमाणात बनवून फ्रेश बनवा आणि लवकर लवकर खा. आता आपण या प्रीमिक्स पासून गोड खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 टेबलस्पून हे प्रीमिक्स आणि साधारण 3 ते 4 टेबलस्पून गूळ मी घेणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे एका भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण हा गूळ घालूया. आता हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. हे बघा, हा गूळ पूर्णपणे विरघळला.
आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी गाळून घेऊया. गुळामध्ये बरेच वेळा इम्प्युरिटीज असतात, कचरा असतो, त्यामुळे ते नेहमी करता गाळून घ्या. हे बघा, कचरा बरोबर गाळणीमध्ये राहिला आहे. पुन्हा आता हे पाणी आपण उकळायसाठी ठेवूया. हे पाण्याला उकळी आली की यामध्ये चिमूटभर मीठ घालू. अगदी चवीपुरतं मीठ घालायचंय, चिमूटभर. खीर जरी गोड असली तरी थोडंसं मीठ घाला, यानी खूप छान चव येते. आता हे प्रीमिक्स आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाही. हे बघा, सुरुवातीला हे असं पातळच ठेवा, कारण शिजल्यानंतर हे घट्ट होत जातं. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा. आता मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी हे व्यवस्थित शिजवून घ्या. सगळे घटक आपण भाजलेले आहे, त्यामुळे हे पटकन शिजतं, फार वेळ लागत नाही. हे बघा, मस्त दाटसर झाला आहे. या टेबल स्पूनच्या साहाय्याने मी तुम्हाला हे सर्व प्रमाण सांगितलं होतं. आता व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे याची. आपण शेवटी यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालूया आणि गॅस बंद करू. गरमागरम आणि चविष्ट अशी बाजरी नाचणी प्रीमिक्सची खीर तयार. ह्यावर खायच्या आधी गरम दूध घालून आपल्याला खायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये दूध घाला आणि साजूक तूप. आपण गुळामध्ये ही खीर शिजवलेली असल्यामुळे यामध्ये शिजताना दूध घालायचं नसतं, वरती दूध घेऊन यामध्ये खायचं आहे. हे बघा, मिक्स करा. खूप अप्रतिम अशी ही खीर होते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच तुम्ही ही देऊ शकता. बाळंतिणीसाठी तर अतिशय उपयुक्त आहे. दुपारच्या वेळी 4च्या सुमारास तुम्ही ही बाळंतिणीला देऊ शकता. हे बघा, खूप मस्त अशी खीर झाली आहे. त्यानंतर आपण या प्रीमिक्स पासून एक पेज बनवूया. ज्यांना गोड खीर चालत नाही किंवा गोड आवडत नाही, खीर आवडत नाही, अशांसाठी हा मस्त पर्याय आहे. अगदी पटकन होते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 टेबलस्पून प्रीमिक्स आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम इथे या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अगदी चिमूटभर हळद, चिमूटभर जिरेपूड, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. चिमूटभर हिंग घालणार आहे. थोडासा मिरचीचा तुकडा, अगदी खूप मिरची देखील घालू नका. तुम्ही छोट्या बाळांसाठी किंवा बाळंतिणीसाठी ही पेज बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी चालेल. मी इथे चवीपुरती थोडीशी मिरची घालणार आहे. पाण्याला उकळी आली. आता यामध्ये आपण हे प्रीमिक्स घालूया. या प्रकारे थोडं थोडं करून घाला आणि ढवळत राहा. आता मध्यम ते मंद गॅसवर आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊ. आता जरी हे सुरुवातीला थोडं पातळ वाटत असलं तरी शिजल्यानंतर ते थोडं दाटसर होतं. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित शिजलं, छान दाटसर झालं आहे आणि यातील एक एक कण असा ट्रान्सपरंट देखील झाला आहे. आता आपण हे बंद करूया. असं थोडंसं पातळच ठेवा, म्हणजे गिळायला देखील सोपं होतं. शेवटी कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे. बाळासाठी किंवा बेड रिडन वृद्धांसाठी तुम्ही ही बनवत असाल तर कोथिंबीर नाही घातली तरी चालेल, कारण झोपून गिळत असताना हे कोथिंबीरची पानं बरेच वेळा घशात अडकतात. गरमागरम आणि चविष्ट अशी बाजरी नाचणी डाळ तांदळाची पेज तयार. ह्यावर साजूक तूप घालून सर्व करा. ही पेज तुम्ही दुपारच्या वेळी खाण्यासाठी किंवा वृद्ध व्यक्तींसाठी, आजारी व्यक्तींसाठी, बाळंतिणीसाठी बनवून बघा. 1 वर्षाच्या पुढच्या बाळाला देखील तुम्ही ही पेज देऊ शकतात. खूप पौष्टिक आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर सकाळी नाश्त्यासाठी घरच्या सर्व व्यक्तींसाठी तुम्ही बनवून बघा, सगळ्यांनाच नक्की आवडेल. आता आपण बघूयात पारंपरिक पद्धतीने बनवलेलं अतिशय चविष्ट खूप पौष्टिक असं उडदाच्या कढणची रेसिपी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे कढण खाणं खूप पौष्टिक आणि लाभदायक असं असतं. चला तर बघूयात आता याची कृती. कढण बनवण्यासाठी किंवा उडदाचं सूप बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव कप सालीसह उडदाची डाळ. मंद गॅसवर छान खमंग ही डाळ आपल्याला आता भाजून घ्यायची आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सतत काहीतरी गरम खायची, गरम प्यायची इच्छा होत असते. अशा वेळी हे कढण किंवा डाळींचे सूप बनवून बघा. मुगाचं कढण देखील मी दाखवलं आहे, ते देखील खूप मस्त होतं आणि हे उडदाचं कढण देखील खूप छान लागतं. तुम्ही जर डाएट करत असाल तर त्यामध्ये देखील हे खूप उपयुक्त ठरतं.
तुम्ही बघू शकता उडदाची डाळ हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली आहे, अगदी खरपूस अशी झाली. आता आपण ही काढून घेऊया. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू आणि ही डाळ एक वेळा धुवून घेऊ. आपल्याला कोरडीच ही डाळ भाजायची होती, त्यामुळे मी सुरुवातीला ही धुतली नव्हती. उडदाची डाळ धुवून झाली. आता यामध्ये साधारण 1 वाटी पाणी घालणार आहे. मी या ठिकाणी गरम पाणी घालणार आहे, म्हणजे डाळ पटकन शिजेल. उडदाची डाळ शिजायला वेळ थोडा जास्त लागतो, त्यामुळे गरम पाणी घातलं की डाळ लवकर मऊ होते. चिमूटभर हळद घालूया. आता आपण हे भांडं कुकरमध्ये ठेवू. झाकण बंद करूया आणि मध्यम गॅसवर बरोबर 3 शिट्या काढायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता उडदाची डाळ मस्त शिजली. आपण भाजून घेतल्यामुळे ती चिकट देखील झाली नाही, मस्त मऊ झाली आहे. आता आपण ही थोडी थंड होऊन देऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 मिरची घेणार आहे. तुम्हाला तिखट नको असेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. थोडी कोथिंबीर घालूया आणि ही शिजवलेली उडदाची डाळ घालू. तुम्हाला जर मध्ये मध्ये डाळ आवडेल तर तुम्ही यातील थोडी डाळ बाजूला काढून ठेवू शकता. आता मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, आलं, लसूण, मिरची आणि उडदाची डाळ मी छान बारीक करून घेतली. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण 2 टीस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. ह्या कढणाला किंवा ह्या सूपला आपण तुपाची फोडणी करूया, म्हणजे याची चव खूप मस्त येते. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. अगदी चिमूटभर हिंग. हिंग घातला की या कढणाची चव तर वाढेल, पण हे पचायला देखील सोपं होईल. आता वाटलेला उडीद घालूया. आवश्यकतेनुसार पाणी घालूया. तुम्हाला कढण किती सैल किंवा किती दाटसर हवं त्यानुसार पाणी घाला. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. थोडी मिरपूड घालणार आहे. मिरपूड घालणे हे ऑप्शनल आहे, आपण ऑलरेडी मिरची घातली आहे. 2 ते 3 आमसूलचे तुकडे पाण्यामध्ये थोडे भिजवून घेतले आणि ते देखील यामध्ये घालत आहे. या आमसूलमुळे याला खूप मस्त चव येते. आता आपण याला मस्त उकळी काढून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता उडदाचं कढण किंवा उडदाचं सूपला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हरभरा एवढा गूळ देखील घालू शकता. थोडी कोथिंबीर घालूया. गरमागरम चटकदार आणि खूप पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं soup किंवा उडदाच्या डाळीचं कढण तयार आहे. तुम्ही यावर साजूक तूप घालून पिऊन बघा, खूप मस्त लागतं. गार्निशिंगसाठी थोडीशी मिरपूड घालणार आहे. या प्रकारे उडदाचं कढण किंवा उडदाचं soup तुम्ही नक्की करून बघा. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे. खूप सर्दी झाली असेल, जिभेला चव नसेल, काही खायची इच्छा नसेल तेव्हा हे soup करून प्या, अगदी तरतरी आल्यासारखं वाटेल. आपल्या पारंपरिक रेसिपी ह्या खूप छान आहे, अगदी चविष्ट अशा आहे, पण पौष्टिक देखील आहे, त्यामुळे नक्की करून बघा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.